हा उत्सव या ठिकाणी संपन्न करत आहात. ज्ञानोबराच्या भाषेत जर सांगायचं झालं तर हरपले आपण पे पावे, तै पाहता संताया घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. आपला आपण सोडवणूक करण्यासाठी संतांची सेवा, संतांचं पुण्यस्मरण ह्या गोष्टी करणं अतिशय गरजेचं आहे. आणि संतांची सेवा आपणच करायलो असं अजिबात नाही. या संतांचा सोहळा चिंचपूरमध्ये साजरा होतोय असं काही आहे का सांगा? असं आहे का काय? हो, असं काही आहे का? नाही. मग तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा,
वैकुंठी सोहळा,
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा,
तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा,
याही भुमंडळा माझी कीर्ती, याही भुमंडळा माझी कीर्ती,
याही भुमंडळा माझी कीर्ती, याही भुमंडळा
माझी कीर्ती. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. महाराज म्हणतात याही भूमंडळा माझी कीर्ती. संतांचा सोहळा वैकुंठात स्वतः देव साजरा करतो. म्हणजे देवाच्या सुद्धा आवडीचा विषय म्हणजे संत आहेत. ऐकायला लागलात का त्यांनी? देवाच्या आवडीचा विषय काय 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 संत म्हण काय? हा, ज्ञानोबराच्या भाषेत ज्ञानोबाराय म्हणतात, अर्जुना ते मला आवडतात. कोणते? जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. अर्जुना, संतांचे चरित्र, संतांचं सोहळा आणि संतांचं जी काही पुण्यस्मरण आहे ती जी लोक करतात ती लोक मला प्राणापेक्षा जास्त आवडतात. ते हे प्राणा परुते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिते. संतांची सेवा करणारे मला मनापासून आवडतात. म्हणून आज लाखो सप्ते, हजारो सप्ते बाबा भाऊंच्या पुण्यस्मरणाची सुरू आहेत. आपलाही सप्ताह त्याच्यात सुरू आहे. आज खरं म्हणजे 14 तारखेला आणि उद्या 22 तारखेला, आणि खंडोजी बाबाची किती तारखेला?
10 तारखेला होऊन गेले. या संतांची ती दिवस आहे. त्या पुण्यस्मरणाच्या दिवशी स्वतः जगाच्या मालकानं त्यांच्यावर पुष्पवृष्टी करावी, एवढंच त्यांचं दिव्य जीवन आहे. म्हणून अशा संतांचं आपल्या तोंडून वर्णन व्हावं मग जाणीवपूर्वक या अभंगाची निवड केली. आणि तुकोबाराय या अभंगातून नेमका देह कुणाचा पवित्र आहे आणि वाणी कुणाची पवित्र होती आणि ती कशानं होती याचं चिंतन करतात. आता कसं आहे, देह म्हणजे ही शरीर की थोडक्यात देह म्हणजे ही शरीर. आता हा देह जर बघितला तर हा देह ज्याच्या त्याच्या हातानं मोजला तर किती हात भरतोय? 3.5 हात भरतो. चांगला अभ्यास वाढलाय की आता, बरोबर आहे का नाही? 3.5 हात भरायला लागलाय. 3.5 हात देह भरतोय कुणाच्या बी हातानं मोजा. मग आता याची एक विशेषता आहे, ह्याला किती बी नटवा, याला किती बी सुंदर सजवा, आणि हे कुणाचा कसा दिसायला कुणाचा कसा आहे. आता जगात कलर दोनच आहे. कलर किती इथं? दोनच आहे. एक काळा कलर आहे आणि दुसरा गोरा. हिरवा निळा जांभळा काही माणसात कलर आहेत का तुकाराम बुवा? नाही. एक तर काळा नाहीतर गोरा, कलर दोनच आहे. आणि हात किती भरते? 3.5 हात भरतोय. हा देह असला तरी या देहाची विशेषता माहिती का तुम्हाला? काय ती सरपंचाला माहिती का? या देहाची विशेषता तुम्हाला माहिती का? हा नाही माहिती का? तुम्हाला माहिती का? नाही, जेवताना लय नवीन नवीन परमानाच्या गप्पा हाणू लागलात म्हणून म्हणू लागलो, बाकी काय नाही. मी आपलं बसल्या बसल्या ऐकत होतो, बाकी काय नाही. मी आपलं काही होय गोकुळ बरोबर आहे का कसं? ती स्वामी कुठं बसली? स्वामी तीन गप्पा हाणतो ते मस्त चांगल्या चांगल्या की ह्याचे प्रमाण लय नवे असते तर ना संत ऐक होते का नाही? उगा लबाड खरंच सांगा, लबाड खरंच सांगा. उगा मी आपलं ऐकत होतो, आपली प्रमाण असेच असते तर नसत असते म्हणून आपलं चाललं होतं काही, बरोबर आहे का नाही? कळायला लागलंय का तुम्हाला? माहिती का या देहाची विशेषता? बाळू महाराजाला माहिती का नाही? तुकाराम बुवाला नाही माहिती. या देहाची विशेषता अशी तुम्हाला सगळ्याला माहिती, पण सांगितले हा हे होतं काय की म्हणणार माणसं, बरोबर आहे का नाही? हा देह किती जरी चांगला दिसत असला अवधेश महाराज तरी ह्याची विशेषता आहे, माहिती का तुम्हाला? नाही. नाशिवंत देह
जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, हा हा हा, माहित नव्हतं का? माहित नव्हतं का सांगा? माहित होतं, पण आता हितच दार मोडावं लागतंय म्हणून मिळणार होता ह्याचा, बरोबर आहे का नाही? नाशिवंत देह जाणार सकळ. ह्याची एक विशेषता आहे की हा किती बी चांगला दिसत असला आणि कसा बी असला तरी ह्याची विशेषता काय? हा काय होणार आहे? नाश पावणार आहे, थोडक्यात जाणार आहे. ह्याच्यावर कुणाची तरी सत्ता आहे, ह्याच्यावर कुणाची तरी चलती आहे का नाही सांगा? ह्याच्यावर चलती कुणाची? देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. ह्याची पहिली विशेषता आहे, हा जाणार म्हणजे जाणार आहे. देह जाईल जाईल, याशी काळोबा खाईल, याशी काळोबा खाईल, याशी काळोबा खाईल.
देह जाईल जाईल, याशी
खाईल खाईल क्या बात आहे, वा. देह जाईल जाईल आणि त्याशी किंवा याशी काळोबा खाईल. हा जाणार आहे, हा नाश पावणार आहे आणि एक दिवस याला काळ खाणार आहे. लक्ष द्यायला लागले का नाही? एक दिवस ह्याच्यावर कुणाची तरी चलती. पंचमहाभूताचं उष्ण आणलेलं आहे. हा देह अनिला पाचाचा उष्ण आणि एक दिवस शेकी त्याशी त्याला देणे लागे. ज्याचा उष्ण आणलेला आहे, काही बॉन्ड करून आणलेला आहे. आता किती वर्षाचा करार केला ही फक्त करार करणाऱ्याला माहिती, आपल्याला माहित नाही. लक्षात यायला लागले का नाही? पण करार झालेला एवढं मात्र निश्चित आहे. लक्षात आलं का? हा जीव सुरुवातीला ज्यावेळेला हे जीव दशाच कुणामुळं प्राप्त झाली? ज्ञानोबाराय म्हणतात, वाया मन हे नाव येरवी कल्पनाची सावयव. जीवाला जीव दशा जी प्राप्त झाली ती कुणामुळं झाली? हा, कल्पने पासोनी कल्पिला जो ठेवा. कल्पने पासोनी कल्पिला जो ठेवा.
कल्पने पासोनी
देणे पडे गोवा नेने हरी देणे हरी एक एक. कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, कल्पनेपासून जीवाला जीवदशा प्राप्त झाली. कुणापासून बाळू महा? कल्पनेपासून. ही कल्पना म्हणजे काय? कल्पना कळते का? उभ्या बाका कल्पना करा. काय करा? कल्पना करा. आपण आळंदीला गेलो. कल्पना म्हणजे थोडक्यात भुरळ म्हणा की, अहो सरळ सरळ आहे की भुरळ पडणं म्हणते. उग कल्पनेत असतंय माणूस, हे असं ती तसं, हे असं, जसं बुडबुडे जळी बुडाबुडे देखता देखता महाराज म्हणतात जसे बुडबुडे ही जीवदशा बी कल्पनेनं तशा पद्धतीनं आणून ठेवली. लय बाई बेकार ही. कोण कल्पना? ह्या कल्पनेनं काय केलं, ही एकच काम करते, तोंडाला देवाचं नाव येऊ देत नाही. बघा, तेने पडे गोवा नेने हरी, हरीचं नावच तोंडाला येऊ देत नाही असली बाई. म्हणून तर नाथ महाराज म्हणतात कल्पना नाही नाही आपलं हे नामदेवरायचे कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा, हे आता झालं की हा कल्पना अयोध्या तेने झाला जीव, जीवाला जीव दशा कल्पनेमुळे. कुणामुळे? कल्पनेमुळे. पण याची विशेषता एकच आहे, ही बाईचा जरी ताबा असला तरी काळाच्या ताब्यापुढे ह्या बाईचं बी काही चलत नाही. आणि ती देत असताना गोंडस शरीर देणार, पण नेत असताना दाताड पडले तरी नेणार, ठेवीत नाही. ठेवतोय का सांगा? ठेवीतच नाही. आणि मग कसं असतंय, तुकोबारायांनी जाणीवपूर्वक शब्द टाकला, शरीर जायाचे ठेवणे धरशी अभिलाष धने, धरशी अभिलाष धने, धरशी अभिलाष धने,
शरीर जायाचे ठेवणे धरशी अभिलाष धने,
धरशी अभिलाष धने, धरशी अभिलाष धने,
शरीर
शरीर जायाचे धरसी अभिलाष जने. आई ठेवणं ठेवणं ही काय गोकुळ काय ही ठेवणं म्हणते त्याला. ओ सतपुते सरकार, ह्याला ठेवणं म्हणते, ठेवणं. शरीर जायाचे ठेवणे. ठेवलेल्या गोष्टी टिकत आहेत का? बोला चला. हा, एक नाही एक दिवस ठेवलेलं जात असते का राहते सांगा. माणसं म्हणते तर आम्ही ती बीड काढला गडी ठेवला, गडी ठेवलाय याचा अर्थ तो एक ना एक दिवस जाणार, काही कायम राहण्यासाठी आलेला नाही. ठेवलेल्या वस्तू टिकतच नाहीत, काही बी म्हणायचं. काय ऐकायला लागलात का? ठेवलेला टिकत नाही. साठे महाराजाचं कीर्तन आम्ही ठेवलंय म्हणजे 11 वाजता संपणार आहे. किर्तन असू द्या, भजन असू द्या, सप्ताह असू द्या, सप्ताह ठेवला, किर्तन ठेवलं, भजन ठेवलं, तमाशा ठेवला म्हणजे 12ला मोडणारच आहे किती. किर्तन 11ला आणि तमाशा 12ला, त्याला काय लगे, बरोबर आहे का नाही? ठेवलेल्या जेवढ्या बी वस्तू आहेत तेवढ्यातलं काहीच टिकत नाही. मग ठेवलेलं काही बी असू द्या, टिकतच नाही. ध्यानात बसायला लागलंय का नाही? ठेवलेलं काहीच राहत नाही. विढल विढल विढल.